आता सध्या बकासूरची जोडी एक नंबरची आहे आमच्या हिशोबानं, कारण कायम बैल हातात शेवटपासून हातात धरून राहतो बैल आणि सहकार्य करतं पब्लिक. पण काही वेळेस असे चाहती बैल आली ना की त्यांना कंट्रोल त्यांना सुद्धा होत नाही आणि आम्हाला सुद्धा अडवणं त्यांना कंट्रोल होत नाही.
यमाईच्या नावानं हर हर महादेव.
जर काय असेल तर बैल मालकांनी अवश्य सूचना द्याव्यात. पुढल्या अड्ड्याच्या वेळेस आम्ही ते व्यवस्थित सुधारून घेऊ. आज बी निकाल सगळे अगदी अचूकपणे दिलेत आम्ही आणि गेल्या वर्षी सुद्धा दिले ते आणि पारंपरिक पद्धतीने निकाल व्यवस्थित आम्ही देतो जास्तीत जास्त.
मित्रांनो, आज आपण औंध येथे आहोत. निमित्त आहे यमाई केसरी या पारंपरिक यात्रेनिमित्त भरवल्या जाणाऱ्या मैदानाचं. आपल्या बरोबर या मैदानाचे आयोजक आहेत. दादा नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव काय?
गणेश अनिल देशमुख.
दादा, आज हे जे तुमचं पारंपरिक यात्रेचं मैदान पार पडलं, अतिशय उत्कृष्ट अशा रीतीने पार पाडण्यात आलेलं आहे. आणि आज या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या जनतेचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर पहिल्या क्रमांकाच्या गुलालाचा मानकरी झालेला आहे. काय सांगचाल त्याच्याबद्दल?
बकासुर हा आपल्या महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतातला हा बैल मानला जातो, पण हा देव मानला जातो. बैल म्हणजे जनावरच्या बाबतीतला म्हणलं तर हा देव मानला जातो.
बैलगाडा क्षेत्रातला देव आहे.
बैल देव मानला जातो, कारण त्याला अजून पण माझ्या हिशोबानं असं कुठं लॉबी टच वगैरे असेल तर ठीक आहे, नाहीतर त्याला हरवू शकणार बैल माझ्या हिशोबानं नाही आता सध्या.
त्याला सहसा बैल या बैलगाडी क्षेत्रात आता पुरतच नाही.
नाही नाही, हातात धरून कंटिन्यू पण
आणि आज बकासूरचा पैरा म्हणजे जनतेला जो आवडतो तोच स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा होता.
सर्जा सर्जा होता.
या जोडीबद्दल काय सांगचाल आता?
नाही, सर्जा सुद्धा एक नंबर जोडी आहे, पण त्याला थोडस काय दिवस त्यांनी झुपला नसेल वगैरे, पण तो सुद्धा बैल एक नंबरचा आहे. त्याला सुद्धा हो.
जनतेच्या मनातली जोडी आज पळाली आणि तुमच्या या मैदानाला सुद्धा म्हणजे एक त्यांनी नाव मिळवून दिलं की ह्याच जोडीनं पहिला क्रमांक केलेला आहे.
पळाली. हो हो.
आणि आयोजक या नात्यानं तुम्ही सुद्धा आता बकासूरचे फॅन दिसताय, जे इथं सर्वजण आलेलं आहे.
आले हा.
तुमचा आता ह्या मैदान किती आहे जे तुम्ही आयोजन करताय?
100 वर्ष पूर्ण होऊन गेले, पूर्ण होऊन गेले.
100 वर्षाची परंपरा असलेले हे मैदान आहे.
हो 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 हो.
यात्रेचं दरवर्षी भरवलं जाणार जुनं मैदान आहे.
दरवर्षी, दरवर्षी, दरवर्षी.
आणि आजपर्यंत आता तुम्ही भरपूर बैल या मैदानात पळताना बघितले असतील, तर आजपर्यंत तुमची आवडती जोड कोणती या मैदानात पळालेली?
हो. नाही, आता सध्या बकासूरची जोडी एक नंबरची आहे आमच्या हिशोबानं, कारण कायम बैल हातात शेवटपासून हातात धरून राहतो बैल आणि पळतो सुद्धा चांगला, त्यामुळं त्याच्यावरती सगळे फॅन आहे.
ते जोडी एक नंबर, सर्जा आणि बकासुर.
सर्जा आणि बकासूरचीच.
हो.
दादा, एवढं मोठं मैदान झालं आज, ते तुम्ही संपन्न केले, काय सांगाल?
नाही, मैदान आपल्याला आमचं पूर्वीपासून बरेच दिवसापासून म्हणजे असं स्वप्न आहे की कंटिन्यू मैदान असं बरेच यात्रेचे होतात, पण आमचं मैदान हे असं आगळं वेगळं झालं पाहिजे की जेणेकरून बैल मालकांना बी आणि जे व्यवसाय करणाऱ्यांना सगळ्यांना न्याय मिळावा आणि बैलगा जे पडद्या बैल असतात किंवा त्यांना न्याय भेटत नाही अशा बैलांच्या पंचांचा निर्णय चुकीचा होऊन काय गालबोट लागतात, तर आमच्याकडं जास्तीत जास्त आज बी निकाल सगळे अगदी अचूकपणे दिलेत आम्ही आणि गेल्या वर्षी सुद्धा दिले ते, आणि पारंपरिक पद्धतीने निकाल व्यवस्थित आम्ही देतो जास्तीत जास्त.
गटाला सुद्धा आम्ही बघितले की बऱ्याच गाडा मालकांना तुम्ही अजिबात निराश केलेलं नाही, की ज्यांचं म्हणजे बऱ्याच वेळा असं होते की गाडी घासून आली म्हणून गाडा मालक लगेचच नाराज होतात, पण तुम्ही व्यवस्थितरित्या त्यांना निकाल दिले.
नाही. नाही, तसं नाही. हो.
आणि आता हे जे मैदान भरवलं, प्रत्येक मैदानात असं होतच नाही की आपण जे 100% मनात घेतलेले ते पूर्णपणे पार पडतं. अशा काही गोष्टी तुम्ही ऑब्झर्व केल्या असतील ज्या पुढच्या वर्षी तुम्हाला मैदानामध्ये सुधारवायच्या असतील.
नाही, आता काय ते जास्तीत जास्त पब्लिकांचं थोडस आवाजनं आणि सहकार्य करतं पब्लिक, पण काही वेळेस असे चाहती बैल आली ना की त्यांना कंट्रोल त्यांना सुद्धा होत नाही आणि आम्हाला सुद्धा अडवणं त्यांना कंट्रोल होत नाही. तेव्हा आमच्याकडं बाकी पब्लिक म्हणजे बाकी अड्ड्यात काय असे सुधारणा करण्यासारखी एवढी लई मोठी नाही राहिलेली, फक्त पब्लिक कंट्रोल करणं आम्हाला थोडंसं लोड लागतं थोडंसं. आणि जर काय असेल तर बैल मालकांनी अवश्य सूचना द्याव्यात, पुढल्या अड्ड्याच्या वेळेस आम्ही ते व्यवस्थित सुधारून घेऊ, व्यवस्थित करू.
चालेल मित्रांनो, आपल्याबरोबर हे होते यमाई केसरी मैदानाचे आयोजक. धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. तानाजी इंगळे.
काय सांगचाल आज हे जे भव्य दिव्य मैदान पार पाडलंय तुम्ही?
श्री यमाई देवी यात्रेनिमित्त ह्या ठिकाणी जे भव्य आणि दिव्य असं यमाई केसरी मैदान उभं राहिलं, ते मैदान सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व गाडी मालक चालक यांना न्याय देणार होतं. ह्या मैदानामध्ये जे आकर्षक जे होतं ते बकासूरची गाडी हीच आकर्षक खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी झाली आणि ह्या मैदान बघण्यासाठी जे पब्लिक आलं त्यांचं आणि गाडी मालक चालक यांचं प्रथम मी गाडी म्हणजे औंध यात्रा कमिटी आणि बैलगाडी कमिटी यांच्या वतीने अभिनंदन करतो की असंच ह्या मैदानाला शोभा आपण आणावी आणि हे मैदान चांगल्या पद्धतीने संपन्न करावं.
दादा, बकासूर बद्दल काय सांगाल? काय
बकासूर खरं म्हणजे जो आता बैल म्हणता येणार नाही, ह्या म्हणजे ह्या क्षेत्रातला तो एक चांगला राजाच निर्माण झाला, कारण ह्या जगामध्ये बकासूरचं नाव निर्माण झालेलं आहे. बैलाकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो पूर्वी होता तो आता राहिलेला नाही. ह्या बैलगाडी शर्यतीवर बंदी आणली शासनानं, पण बैलगाडी शर्यत बंदी उठल्यानंतर जे वैभव मिळालं ह्या बैलगाडी शर्यतीला ते आजच्या घडीला इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये म्हणजे जे शेतकऱ्यांचा खेळ आहे त्या खेळामध्ये सगळ्यात अग्रेसर जर असेल आणि ह्या बैलगाडी शर्यतीचं म्हणजे शेतकऱ्यांच्या खेळामध्येच नाही तर राष्ट्रीय खेळामध्ये ज्या इतर खेळ आहेत ते म्हणजे जे हॉकी असेल, क्रिकेट असेल, ह्याच्याही पेक्षा चांगल्या पद्धतीचा हा खेळ शेतकरी ह्या बैलगाडी शर्यतीकडे बघतोय आणि सर्व भारतीय लोक ह्याचे फॅन झालेले आहेत.
मगाशी जेव्हा तुम्ही आलेले तेव्हा म्हणला एखादा सेलिब्रिटी पेक्षा जास्त गर्दी आहे.
हो, आहेच, कारण सेलिब्रिटीला बघणारे लोक जे असतात का नाही ते उच्चवर्णीय असतात, पण ग्रामीण भागातला जो शेतकरी आहे ज्याच्या म्हणजे उदरनिर्वाह साधन शेती असतोय आणि शेती करताना जो बैल आपण वापरतो तो बैलच जगाचा एक फॅन झालेला आहे आणि तो बैल आपल्या शेतकऱ्याचं वाहन आहे. त्यामुळं ह्या ग्रामीण भागातला जो बळीराजा आहे, जो जगाचा पोशिंदा म्हटलं जातं, त्यांचाच हा एक बकासुर हा देव असल्या कारणानं हा ह्या भारतातील सर्व जनताच नाही तर जगातील सर्व गाडीप्रेमी या ठिकाणी बकासुराचे फॅन झालेले आहेत.
धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
यमाईच्या नावानं हर हर महादेव.